नमस्कार, मी Vijaya Waman. जरांगेंना सपोर्ट न करून कोणते मराठा नेते बॅकफुटला जाऊ शकतात याची चर्चा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा संघटना आक्रमक झाल्यात. काल अजित पवारांच्या भरसभेत मराठा आरक्षणाचा मुद्दा आला. राज्यातील महत्त्वाच्या राजकीय नेत्यांनी मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली जात आहे. याच मागणीला घेऊन खासदार शरद पवार छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर असताना मराठा आंदोलकांनी आंदोलन केलं होतं. त्यानंतर मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानासमोर आंदोलन केलं होतं. याशिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे, जयंत पाटील अशा अनेक प्रमुख नेत्यांना घेराव घालत मराठा आंदोलकांनी आपला संताप व्यक्त केला होता. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत जवळपास सर्वच पक्षांना व त्यांच्या नेत्यांना मराठा आरक्षणाचा मुद्दा भोवणार अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मराठा आंदोलकांनी आतापर्यंत कोणाकोणाला घेराव घातलाय आणि भविष्यात हे आंदोलन कसं वळण घेणार, मराठा आरक्षणाबाबत भूमिका न मांडणाऱ्या नेत्यांचं काय होणार याचाच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आढावा घेणार आहोत. याच मुद्द्यांवरती आज आपल्याला चर्चा करायची आहे. सुरुवात करूया शिवसेना ठाकरे गटापासून. मराठा आरक्षणाच्या बाबतीत उद्धव ठाकरे यांनी कोणतीही ठोस भूमिका जाहीर केली नाहीये आणि यामुळेच मराठा संघटना आक्रमक झाल्याचं चित्र आहे. काही दिवसांपूर्वी मराठा आंदोलकांच्या गाड्यांचा ताफा मातोश्रीकडे रवाना झाला असताना ठाकरेंनी आंदोलकांची भेट टाळली होती. त्यामुळे उद्धव ठाकरे न भेटल्यामुळे आंदोलक अजूनही नाराज आहेत. मराठा आंदोलकांच्या आक्रमक भूमिकेनंतर उद्धव ठाकरेंनी अखेरी आंदोलकांची भेट घेत त्यांचं म्हणणं जाणून घेतलं होतं. त्यावेळी ठाकरेंनी मराठा आंदोलनाचा विषय हा केंद्र सरकारच्या अखत्यारीत असल्याचं सांगितलं होतं. ठाकरेंनी मराठा आंदोलनावरती ठोस भूमिका घेतली नसल्यानं येत्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षाला त्याचा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. फक्त विषय इतकाच की मराठा समाज हा विषय लावून किती धरतोय. आदित्य ठाकरेंचाही ताफा पैठणमध्ये मराठा आंदोलकांनी अडवला होता. एक मराठा लाख मराठा अशा घोषणाबाजी करत मराठा आरक्षण प्रश्नी त्यांनी आदित्य ठाकरे यांना निवेदनही दिलं होतं. ठाकरेंची खरी ताकद मराठवाडा, मुंबई आणि कोकणात आहे. जरांगे पाटलांनी आधीच मुंबईतील 36 विधानसभा जागांमधील किमान 19 जागांवरती मराठा आंदोलनाचा फटका बसणार असल्याचं आधीच सांगितलं होतं. त्यानंतर मराठवाडा हे तर जरांगे पाटील यांचा बालेकिल्ला मानला जातो, त्यामुळे त्या ठिकाणीही ठाकरेंना संघर्ष करावा लागणार असल्याचंच दिसून येत आहे. आता पुढील मुद्दा आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा. लातूरमध्ये राष्ट्रवादी शिवस्वराज्य यात्रेदरम्यान मराठा आंदोलक आक्रमक झाले होते. सुप्रिया सुळे भाषण करत असतानाच मराठा आंदोलक हे मंचावर गेले होते. तर मराठा आरक्षणावर भूमिका स्पष्ट करा असा आक्रमक पवित्रा मराठा आंदोलकांनी घेतला होता. लातूरच्या अहमदपूरमधील सभेतही संपूर्ण घटना ही घडली होती. त्यानंतर लातूरमध्येच राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांना मराठा आंदोलकांनी घेराव घातला होता.
शिवस्वराज्य यात्रेसाठी ते लातूर दौऱ्यावर असताना मराठा आरक्षणावर भूमिका स्पष्ट करण्याचा जयंत पाटलांनी टाळल्यानं मराठा आंदोलक आक्रमक झाले होते. मराठा आरक्षणाबाबत आधीपासूनच शरद पवार यांनी बोटचीप ही भूमिका घेतल्याचं वेळोवेळी दिसून आलेलं आहे. मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, मात्र ते स्वतंत्र असावं, ओबीसी आरक्षणाला धक्का लागता कामा नये अशी न्यूट्रल भूमिका घेतल्यामुळे पवारांबाबतही मराठा समाजात नाराजी आहे. पण जोपर्यंत जरांगे पवारांना अंगावर घेत नाहीत तोपर्यंत मराठा समाज सॉफ्ट कॉर्नर ठेवू नये. पुढील पक्ष आहे शिवसेना शिंदे गट. मराठा आरक्षणाची मागणी करणाऱ्या आंदोलकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही आपलं लक्ष केलं. लातूर जिल्ह्यातील अहमदपूरमध्ये मुख्यमंत्री शिंदे यांचा ताफा अडवण्यात आला होता. शिंदे यांच्या पक्षातील रामदास कदम, संजय शिरसाट, भरत गोगावले आणखी काही नेत्यांनी कायम मराठा आंदोलनावरती टीका केली आहे. मनोज जरांगे पाटील म्हणजे मराठा समाज नाही असं त्यांनी वेळोवेळी ठासून सांगितलंय. त्यामुळे याचा फटका आगामी विधानसभा निवडणुकीत बसण्याची शक्यता आहे. मराठवाड्याचं केंद्र असलेल्या छत्रपती संभाजीनगरात शिंदे सेनेची ताकद मोठी आहे. संजय शिरसाट, अब्दुल सत्तार सारख्या नेत्यांना या ठिकाणी फटका बसण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. आता मराठा आरक्षणाचा इम्पॅक्ट होऊ शकेल असा पक्ष आहे काँग्रेस. नाशिकमधील पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याच्या आधी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना मराठा आंदोलकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं होतं. मराठा आंदोलकांनी घेराव घालत मराठा आरक्षणासंदर्भात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची भूमिका काय असा प्रश्न विचारला होता. आंदोलक कार्यकर्त्यांनी विरोधी पक्ष नेत्यांनी भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केलेली आहे. काँग्रेसनं सुरुवातीपासूनच आपली भूमिका गुलदस्त्यात ठेवली, अर्थात वोट बँक. काँग्रेसचे मराठा नेते बाळासाहेब थोरात यांनीही कधी खुलेपणानं मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती भूमिका मांडलेली नाहीये. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसलाही मराठा आंदोलनाचा फटका बसण्याची शक्यता आजही नाकारता येत नाही. आता पुढील महत्त्वाचा पक्ष आहे तो म्हणजे भाजपा. लोकसभेत फटका बसलाय, विधानसभेतही तयार राहा. मराठा आंदोलनाचा सर्वात मोठा फटका जर कोणत्या पक्षाला बसणार असेल तर तो आहे भाजपा. मराठा आरक्षण न मिळण्यामागील विलनच देवेंद्र फडणवीस यांना ठरवण्यात आलंय. त्याला अनेक मंत्र्यांनीही खतपाणी घातलं, ज्यात प्रसाद लाड, रवींद्र चव्हाण, राम कदम, नारायण राणे यांनी आपल्या स्फोटक वक्तव्यांनी खतपाणी घातलंय. महायुतीमधील भाजप हा सर्वात मोठा पक्ष आहे. शिवाय केंद्रातही भाजपची सत्ता आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यापासून भाजपला पळ काढणे कठीण आहे. भाजपच्या केंद्रीय नेत्यांनी कधीही मराठा आरक्षणाबाबत आपली भूमिका मांडलेली नाही, किंबहुना त्याची दखल देखील घेतली नसल्यानं साहजिकच मराठा आंदोलकांमध्ये भाजप विरुद्ध संतापाची लाट आहे. याचा फटका त्यांना येत्या लोकसभा निवडणुकीत आधीच बसलेला आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत देखील भाजपला मराठा आरक्षणाचा मुद्दा हा बॅकफुटवर घेऊन जाणार हे मात्र नक्की.
आता यातून सगळ्यात जास्त वाचण्याचा प्रयत्न करत असलेल्या अजित पवार गटावरती मराठा रोष दिसून येतोय. राज्यातील प्रमुख मराठा नेते असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कधीही मराठा आरक्षणाबाबत स्टेटमेंट दिलं नाही. म्हणूनच कालच्या सभेत थेट मराठे घुसले. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावेळी देखील त्यांनी कधीही त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला नाही. याउलट छगन भुजबळांसारख्या मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या नेत्यांवर कारवाई न करता त्यांनी मराठा समाजाची नाराजी ओढावून घेतली. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर अजित पवार न्यूट्रल राहिल्यानं त्यांच्या पक्षाला आगामी विधानसभा निवडणुकीत याचा फटका बसणार आहे. दरम्यान त्यांच्या पक्षातील छगन भुजबळ असतील, धनंजय मुंडे असतील, माणिकराव कोकाटे असतील, संग्राम जगताप असतील, दीपक चव्हाण असतील, अदिती तटकरे असतील, राजू नवघरे असतील, या नेत्यांना मराठा आरक्षण आंदोलनाचा फटका बसण्याची दाट शक्यता. या व्यतिरिक्त तुम्हाला काय वाटतंय? कुठे कुठे कसा कसा इम्पॅक्ट होईल? मराठवाडा तर सोडूनच द्या, त्या ठिकाणी मराठा आरक्षणाचा मुद्दा सगळ्यात जास्त चालेल. मात्र पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात इकडे काय स्थिती असू शकेल? कमेंटमध्ये व्यक्त व्हा. अजूनही वेळ गेलेले नाहीये. मराठा आरक्षणाचा मुद्दा जर सिरियसली घेऊन सोडवला गेला नाही किंवा जरांगेंना विश्वासात घेतलं गेलं नाही तर याचा फटका कधी कसा बसेल याचा नेम नाही. याबाबत काय वाटतंय जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.